तेच मी लाईव्ह घेतलं म्हणून म्हणलं. कोण आहे? नको म्हणा, घेऊ नका म्हणा, रडती पोरगी. भाऊ आहे आजा ना ना. संदीप भगत हॅलो. मग कोण आहे? पप्पाचा भाऊ माझा. बर, या पटपट लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. हो, झाले जेवण. पेप्सी खाते. नमस्कार जयश्री ताई. गेमिंग लाईव्ह हाय. भार्गवदास हाय. धर्मपाल सिंग हॅलो. मंजी भाई हॅलो. नैनिश नैनी हॅलो. रुद्रा कहाँ हो? घर पर हो. करण जी हाय. राजू दादा हाय. कैसे हो जी? ठीक हो, आप कैसे हो? माझ्यामुळे भांडण झालं मग कसं काय? मी काय केलं? मिस्टर अमन मैं लाईक कर दो. ओके, कर देना, thank you. गाव कोणतं? मोहोळ आहे. शंकर दादा हाय. राहुल दादा हॅलो. शंकर दादा, झालं जेवण तुमचं? झालं की नाही?
Nainesh, which place you sister? Maharashtra Solapur से हूँ. शंकर दादा, गाव कोणतं? मोहोळ आहे. ऑल इन वन हाय राजू दादा, कैसे हो? जी ठीक हूँ, आप कैसे हो? लाईक सबस्क्राईब करत चला की पटपट. सबस्क्राईब करायला विसरू नका. शंकर दादा हॅलो. नाव काय? रोहिणी आहे नाव. सबस्क्राईब करत चला प्रमोद दादा, thank you. Okay, thank you. चांगलं इंग्लिश वाचते ते. 50 जण तर आहेत बरं का. ओमकार पाल, ओमकार भाई बोले. रणजित दादा हॅलो. सबस्क्राईब करत चला की पटपट. अरे वा. अरे दत्तू जगताप, तुझ्या आईला विचार की कुठली घातली, बरोबर सांगते बघ. अरे दत्तू जगताप, तुझ्या आईला विचार किंवा बायकोला विचार, नाही तर चौकात आणून ठेव तिला. हे तर घाण कमेंट करणाऱ्याला मी घाणच उत्तर देते, एवढं ध्यानात ठेव तू. हे घाण घाण काय माहित अशी जन्माला आले चुकून महाराष्ट्रात. राहुल दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. समीर दादा हॅलो. मंगेश मोरे हाय. संतोष दादा हाय. समीर दादा हॅलो भाई. जेवण? हो हो झालं. समीर दादा झालं जेवण, तुमचं झालं की नाही? समीर दादा हॅलो. गणेश दादा हाय. ऑल इन वन ताई, त्यांच्या आई बहिणी दोन्ही पण का? हो, सगळंच काढणार, घाण कमेंट करणार. हो. अरे शंकर घुमारे, अरे घुमारच आहेस की आडनावाप्रमाणे. आला आधी नीट बोललास. काय काय वेळेस तर चांगलं बोलून लोक पुन्हा वाईट कमेंट करायला लागतात, पुन्हा लाईक की दाखवून देतात. गणेश दादा जेवण झालं, तुमचं झालं की नाही? भक्तेश ताई, मी तुझ्या लाईव्ह नवीन आहे तरी मी लाईक सबस्क्राईब, thank you. Gadekar दादा, मंगेश मोरे जेवण झालं, तुमचं झालं की नाही? संतोष दादा बोला. I love my India. Hindi बोल हिंदी, हम भारतीय. अरे लाईक सबस्क्राईब करत चला. गणेश दादा नाही का? काय काय जण बोलतात हो, मी प्रत्येकाचं नाही बोलत, काय काय जण घाण कमेंट करतात. सुरेश दादा हॅलो. सबस्क्राईब पण करत चला, लाईक पण करत चला. सुरेश दादा हॅलो. ताई हो हो झालं जेवण. ज्योती ताई तुमचं झालं की नाही? मोहोळच्या आतिश दादा, इंद्रजित दादा बोला. ताई मी तुझा नवीन भाऊ आहे तरी मी माझी कमेंट वाचत जा आणि मी तुझी व्हिडिओ बघतो, तो व्हिडिओ खूप छान बनवतेस, मला तुझी व्हिडिओ खूप आवडतात. Thank you Bhaktesh दादा. गाडेकर रामेश्वर दादा thank you. Good you God you. वहिनी साहेब जेवण? हो हो झाला नाही दादा, तुमचं झालं की नाही? राजेंद्र दादा मोहळा कुठे राहता?
जवळच राहते मोहोळपासून. गणेश दादा, जेवायला ये परत. बरं बरं, करा जेवण. संतोष दादा, लाईव्ह कसा युट्यूबवर? 70 सब 50-70 सबस्क्राईब झाली की लाईव्हला येता येतं. भगवान दादा, मोहोळचे आहे मी. अतिश दादा, मोहोळमध्ये कुठं? जवळच आहे. आर्यन दादा, जेवण झालं, तुमचं झालं की नाही? हॅलो रॉयल दादा, सचिन दादा हाय, गुड इव्हनिंग. ओके मंगेश दादा, काय भाकर खाली? हो हो, खाल्ली की संतोष दादा, तुम्ही खाल्ली का नाही? सबस्क्राईब करत चला पटपट. सावकाश बोला वहिनी साहेब. नाही नाही, प्रत्येकाची कमेंट मिस करून नाही चालत. सबस्क्राईब करत चला. 10च्या लाईकवर लाईक जाणार नाहीत, बोलल्याशिवाय कोणी लाईक पण नाही करणार. हाय स्वातीताई, मंगेश दादा, सबस्क्राईब करत चला पटपट. लाईक केलं, thank you. Royal banana for all in one. आई काय गरज नाही, 50 सबस्क्राईबच पाहिजे असं काय नाही. माझ्याकडे दोन ॲप आहेत, त्यांची थेट यूट्यूबवरती लाईव्ह जाता येऊ शकते. 50 सबस्क्राईब नसले तरी चालेल. नाही, मला तर मला ना एक 70-80 सबस्क्राईब झाल्यानंतरच लाईव्हला येता आलं. नितीन दादा हॅलो. भक्तेश दादा ओके. कृष्णा दादा हाय. सचिन दादा हॅलो. संतोष दादा हाय. मंगेश मोरे हॅलो. हो हो, झालं जेवण. सतीश दादा, तुमचं झालं की नाही? पटपट सबस्क्राईब करत चला की. सबस्क्राईब. जयसिंग दादा एक, राकेश दादा हाय. सबस्क्राईब करत चला पटपट. मोहोळचे आहे मी शिवम दादा. कुमार दादा हाय. योगेश दादा हाय. तुम्ही शिक्षक आहेत का? नाही नाही, शिक्षिका नाही. युजर 123. आर्या चव्हाणची बातमी कळली का? जाहीर निषेध. आर्या चव्हाण, काय झालं? युजर 123. मंगेश दादा बोला. संदीप दादा, आम्हाला पण ओके, ठीक आहे. संदीप भगत, पहिल्या शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट टाका, मी रिटर्न करते. योगेश दादा हाय. कुमार दादा हाय. दादा नको बोल. ओके राकेश बोल. शिवम दादा, ताई कुठले आहे? मोहोळचे आहे. विशाल जाधव तुम्ही. राकेश दादा, वरती झाला जास्त. आम्ही हिंदी में बोलिए और सुनाइए. बोलिए टिंकूपुरी. शिवाजी पाटील हाय. काय Dabali studio, sorry, Dabali studio super, thank you. Subscribe करा पटपट. सबस्क्राईब करायला तर विसरू नका. शिवाजी पाटील हाय. जेवण झाले, तुमचं झाले की नाही शिवाजी पाटील? मोबाईल समोर ठेव दीदी. आप कहाँ? जी सोलापूर जिल्हा से हूँ प्रेम. शिवाजी पाटील हो, ओके.
जी सोलापूर जिल्हा से विनायक दादा हॅलो. कॉमेडी सीन्स काय चाललंय? काय नाही, लाईव्ह घेतलंय. भक्ती दादा ताई, मी एक महाराष्ट्र पोलीस असून तरी मी तुमच्या लाईव्हला, कारण की मला आता सुट्टी आहे. Okay okay, thank you लाईव्हमध्ये आलात. मधू मधू हाय. भगवान दादा हाय. जेवण झालं? कॉमेडी तुमचं झालं की नाही? प्रथमेश दादा काय करतेस? काय नाही, लाईव्ह घेतलंय. सबस्क्राईब करत चला. अत्याचार केला काय आर्या? काय नाव होतं आर्या? आर्या चव्हाण. जय भीम. तालुका मोहोळ. ओके. बघते ताई दाजी काय करतात? काय नाही, बाहेर गेल्यात. <laughs> जय भीम संदीप दादा. टिंकू पुरे आप कहा जी सोलापूर जिल्हा से रीना ताई हाय. रीना चौधरी हाय. MS Sidhu तुमचा चॅनल हो हो झालाय मॉनिटाईज. तुमचा चॅनल झाला झाला. MS Sidhu तुमचं झालं की नाही? सबस्क्राईब करत चला की पटपट. सबस्क्राईब तर करायला विसरू नका. 20च लाईक झालेत.
त्याला 10,000 रुपये द्यायचं, 10 रुपये टाक्याने. ती ज्याची गाडी आहे त्याला 10,000 रुपये द्यायचं, 10 हा.
राकेश दादा. अरे राकेश, तुझ्या बहिणीच्या तोंडात घाल आणि भर चौकात घाल. इथं तिथं नको घालू, चौकामध्ये घाल बाबा. आमच्या लाईव्ह मध्ये येऊन गु नाही खायचा. अजय दादा हॅलो. का नाही वाचली? हो वाचली. युजर 123 वाचली वाचली मी. अत्याचार झाला म्हणून कमेंट केलेली होती तुम्ही. नाही 25. ओके ओके, होतील, होईल तुमचा पण चॅनल मॉनिटाईज नक्कीच होईल. भक्ती दादा, दोन मुली आहेत भक्ती दादा. MS Sidhu hello. Kailasrao दादा हॅलो. रामदास दादा, साधे विचार, साधे राहणीमान, चांगले व्यक्तिमत्व या सगळ्यांचे मिश्रण आहात आपण. Thank you Ramdas दादा. दादा हाय. तेज विमल हाय. लाईक करा, सबस्क्राईब चॅनलला.
हप्ते जेवढे भरले तेवढे पैसे माघारी घ्यायचं आणि मग गाडी 16-17 हप्ता त्यानं भरलेला आहे, तर काय राहिलेलं ते वर्ष भरायला आपण.
काजल राऊत हाय. सबस्क्राईब पण करत चला. गोरख दादा बोला की. प्रदीप दादा, झालं जेवण तुमचं? झालं की नाही? सरनेम सिरसट आहे भक्तेश दादा. MS Sidhu तुम्ही कुठून? मोहोळचे आहे मी.
नवीन गाडी नवीन.
वर्ष झाले गाडी घेऊन, वर्ष दीड वर्ष.
रामदास दादा, ताई जेवण झालं का? काय खाल्लं आज? मटण खाल्लं बघा रामदास दादा. तुम्ही काय जेवण केलं आज? गोरख दादा, मक्याची काढणी चालू आहे, काय रुदाई लागते. ओके गोरख दादा. TH विशाल, श्री स्वामी समर्थ. मोहोळचे आहे मी.
काय वाजता लागली का?
प्रवचन.
बडबड बडबड करायली, महाजन बघतो ते ह्याच बघ.
कोमल पागल भक्ती तायडे, तुला राकेशनं काय घाण कमेंट केली मला सांग. खूप घाण केली होती. रामदास दादा, मी फ्लावर भाजी. Okay okay. Kailasrao दादा हॅलो. अनंत क्रिशन लँग्वेज. जितेंद्र दादा हाय, छान दिसते. Thank you Jitendra दादा. सबस्क्राईब करत चला पटपट. एक 15 मिनिटाचं लाईव्ह घेणार आहे मी.
लय वाईट नाही गाडी.
तर तुम्ही काय, आम्ही शेतीच करतो. आशा विचार. जितेंद्र दादा हॅलो. मारुती दादा, पटपट सबस्क्राईब करत चला. शारदा, शारदा ताई हाय, स्वागत आहे. MS Sidhu okay, जवळच्याच कुर्डवाडी. Okay okay.
ए, यार मी नाही इकडे.
सबस्क्राईब करा, लाईक करा. टेकू यश दादा हॅलो.
खरं ते मोटर
सबस्क्राईब करत चला की पटपट.
पाटील पाटील पाटील.
आशा ओके.
हे असलं दाजी आहे ते आमचं सोडायला लागतं.
सबस्क्राईब करत चला की पटपट. आशा अच्छा. रामदास फालतू कमेंटकडे. ओके रामदास दादा. तलवार मॅडम, तुम्ही कुठला सिरियलमध्ये काम करता काय? आर्यन्स तलवार मॅडम, नाही नाही, मी कुठल्याच सिरियलमध्ये काम नाही करत रावसाहेब दादा. ज्ञानेश्वर दादा हाय. काय आहे? ऐला हे आलं बघा, भीकमंगा आलं काही काय आहे? धाकर काय तर आहे बघा त्याचं सॉरी नाव. मिस्टर सिद्धू केलं, मला सबस्क्राईब करायला सांगा तुमच्या सबस्क्राईबला. ओके ओके. MS Sidhu 120 ह्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा बरं का. भक्ती दादा, ये राख्या माय घाल्या, याच्या नंतर जर तू कधी माझ्या बहिणीला वाईट कमेंट केली ना, तुझी मुंडी तोंड तुझ्या हातात देईन. Thank you भक्ती दादा. समाधान पाटील हाय. देवीदास दादा हॅलो. त्यावेळी माझ्या ताडे यांच्यानंतर घाण कमेंट वाचत जाऊ नको आणि लाईव्ह सोडून जाऊ नको. ओके, thank you भक्ती दादा. सबस्क्राईब करत चला पटपट. समाधान पाटील हॅलो. देवीदास दादा हॅलो.
लाईक करा, सबस्क्राईब करत चला. आकाश दादा हाय, YCP हाय. रहमतुल्ला. पायल ताई बोला की. MS Sidhu thank you ताई. ओके. प्रियंका ताई हॅलो. समाधान पाटील मोहोळचे आहे मी. अच्युत दादा हाय. भक्ती दादा बोला की. रवी सॉरी कांबळे नमस्कार. सबस्क्राईब करत चला. बरं चला, झाले 15 मिनटं बरं का. हाय दीदी, I am Nandurbar ST depot drive. Okay Yogesh Patil, स्वागत आहे लाईव्हमध्ये. गुलबस हाय. आकाश दादा बोला. बरं चला मग सगळ्यांना बाय. एक 15 मिनिटच लाईव्ह आपलं फोकस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आप खूप चांगले हा तो आपले चांगले. Thank you Ramdas दादा. पाहिलं ताई, झालं जेवण तुमचं? झालं नाही? विकास दादा जय भीम. आकाश दादा मोहोळचे आहे मी. काही पण प्रताप RS 30 number like Rohini ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओके thank you Pratap दादा. काही पण प्रताप शुभ दुपार. ओके. समाधान पाटील, आम्ही जळगाव खानदेश. तुळशीराम दादा हो हो झालं जेवण. रवींद्र दादा तुमचं झाले की नाही? बरं चला मग सगळ्यांना बाय. आता 15 मिनिटाचं लाईव्ह घ्यायचं होतं मला.